नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, रोज आपण कितीही मोजक्या प्रमाणामध्ये भात केला तरी पण शिल्लक हा थोडा राहतोच बरं का. मग त्याच्यापासून आज मस्त आपण अगदी चटपटीत आता नाश्ता करणार आहोत. आता हा नेमका काय केला असेल पाहण्यासाठी कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, चांगलाच माझा भरपूर भात उरलेला आहे इथं. नेहमी तर आपण अंड टाकून फोडणीचा भात करतो, शिवाय कांद्यावर सुद्धा परततो हा भात. पण आज जरा आपण वेगळ्या पद्धतीत ह्या शिळ्या भाताचा ना पुरेपूर वापर करणार आहोत, जे की अगदी बनवताच फस्त होणार आणि कोणाला कळणार सुद्धा नाही की हा नाश्ता शिळ्या भातापासून केला आहे. मग आता शिळा जो भात होता ना तो मोजून घ्यायचा आहे, म्हणजे कसं तुमचं बाकीचं प्रमाण ना अजिबात चुकणार नाही. तर एक वाटी भरून इतका आपला हा भात झालेला आहे. आता हा मोजून घेतलेला भात ना आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, म्हणजे छान एकसारखा बारीक होतो. दोन इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ह्याला छान चटपटीत एक आंबूसपणा आणि चव देखील छान यावी याच्यासाठी ना मी दोन चमचे इतकं दही वापरलेलं आहे. अगदी तुम्हाला नसेल आवडत आंबट चव, नाही घातला तरी चालेल. दही जर नसेल तर अर्धा लिंबाचा रस पिळात ना तरीसुद्धा चालेल. आता पाणी वगैरे ह्याच्यात आपल्याला बिलकुल घालायचं नाही. मिक्सरला जमेल तितकं बारीक वाटून घेणार आहोत आपण. बघा, एकदम छान असं बारीक वाटायला येतं. आता तुम्ही म्हणाल कोणत्या तांदळाचा हा नाश्ता करायचा, तर तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, जसं की इंद्रायणी, बासमती, आपला रेशनिंगचा असतो, कुठल्याही तांदळाचा हा नाश्ता होतो. आता छान बघा मिक्सरला वाटून झालं का नाही. आता मिक्सरला वाटलेलं आपण एका वाडग्यामध्ये काढून घेऊया. हे वाटत असताना ना पाणी घालायची जरूरत पडत नाही, कारण आपण दही घातलं त्याच्यामध्ये पाणी तर असतंच, शिवाय आपला जो भात असतो तो जो शिजलेलाच असतो, त्याच्यामुळे ऑलरेडी त्याच्यातसुद्धा पाणी असतं, त्यामुळे वरून पाणी घालायची गरज पडत नाही. आता इथं थोड्या मी भाज्या चिरून घेतल्या, ते म्हणजे बघा एक मध्यम आकाराचा कांदा ना बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर एक सिमला मिरचीसुद्धा बारीक बारीक चिरून घेतले, भरपूर अशी कोथिंबीर छान धुवून बारीक चिरून घेतले. आता आपण घालूयात मीठ. मीठसुद्धा चवीनुसार आणि कमीच घालायचं, कारण भात शिजवत असताना पण आपण घातलेलं असतं का नाही म्हणून. नंतर याच्यामध्ये घातलेले आहे हळद, त्याचबरोबर इथं थोडेसे जिरे ना हातावरती चोळून घालणार आहे. ज्यावेळेस आपण भात, दही आणि मिरची मिक्सरला वाटली ना त्यावेळेससुद्धा तुम्ही जिरे तिथे घातलात तरीसुद्धा चालेल. आता बघा थोडंसं लाल तिखट घालत आहे. आपण हिरवी मिरची तर वापरली, पण लाल तिखट घातल्यामुळे चव छान येते आणि रंग देखील छान येतो. अर्धा चमच की धनेपूड घातले, त्याचबरोबर अर्धी वाटी इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे. आता साधारण एक चमचभर इतकं तेल घालूयात. पाणी आपल्याला बिलकुलसुद्धा घालायचं नाही. आपण जो शिजवलेला भात होता ना तो नरम होता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे आपल्याला जमेल तितकं हे आता असं सुकंच मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे मिश्रण ना जास्तच ओलं ओलं वाटलं तर ह्याच्यामध्ये आणखी तुम्ही दोन चमचे तांदळाचं पीठ किंवा दोन चमचे रवा वापरू शकता, शिवाय दोन चमचे आणखीन बेसनचं पीठ वापरू शकता. आता बघा थोडंसं हे मिश्रणातला गोळा ना चाकून बघायचा, म्हणजे जर मीठ कमी वाटलं ना तर थोडंसं इथं मीठ तुम्ही वापरू शकता. तर हे बरोबर आहे मीठ वगैरे तिखटचं प्रमाण, त्याच्यामुळे मी वरून काहीच घातलं नाही.
बघा वरून थेंबसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. छान प्रकारे ह्याचा ह्या पिठाचा गोळा झालेला आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत ह्या शिळ्या भाताचे ना कटलेट. अगदी करायला सोपे, खायला म्हणाल तर एक नंबर, आणि कोणाला कळणारसुद्धा नाही की हे भाताचे कटलेट केलेत म्हणून बरं का. आता काय करायचं, हे भाताचे असल्यामुळे हाताला खूप असं चिटकतं का नाही, त्याच्यामुळे आपल्याला हाताला ना जरा तेल लावून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण इतर दुसऱ्या प्रकारचे जसे बटाट्याचे वगैरे कटलेट करतो का नाही, व्हेज कटलेट, तसा आकार द्यायचा आहे बघा, किंवा वडापावचा वडा कसा करतो तसं. पण जर हे चपटं पातळ करायचं आहे, जाड कटलेट ठेवायचं नाही. कारण सांगू का, जर जाड ठेवला ना तर हे भाजायला वेळ लागतो, आतमधून कच्चे राहण्याची शक्यता असते त्याच्यामुळे. आणि जर हे कटलेट असं पातळ केलात ना तर लवकरसुद्धा भाजतं, आतपर्यंत भाज्या आपल्या छान नरम होतात. आणि हे पातळ असल्यामुळे ना छान ह्याला क्रिस्पीपणा येतो म्हणून. आता बघा इथं मी मध्यम आकाराचेच कटलेट करत आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा मोठे मोठे आवडत असेल तसे केलात तरीसुद्धा चालेल, ह्याच्यापेक्षा छोटे कटलेट केलात तरीसुद्धा चालेल. बघा छान एकसारखे इथं जसे वडापावचे वडे असतात ना
तसेच छान एकसारखे कटलेट करून घेतले. आता इथं बघा सर्व कटलेट तर आपले एकसारखे झालेत, पण कटलेटला लावण्यासाठी इथं बघा काय घेतलं, बारीक शेवया असतात का नाही त्या घेतल्यात आणि रवासुद्धा इथं बारीक घेतलेला आहे बघा.
बारीक तुम्ही दोन्हीपैकी एक वापरलात तरीसुद्धा चालेल, पण इथं ना मी दोन्हीचा वापर करून तुम्हाला दाखवणार आहे. नेमके तुम्हाला कुठले कटलेट आवडतात त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. आता इथं बारीक रवा जो वापरला ना त्याच्यामध्ये ना बघा कटलेट असा घोळून घ्यायचा आहे आपल्याला, जशी आपण मच्छी फ्राय करत असताना बघा रव्यामध्ये घोळून घेतो तशी अगदी. आता इथं भाज्यांमध्ये फक्त मी बघा कांदा आणि सिमला मिरची वापरली. तुम्हाला हवं तर गाजर खिसून वापरू शकता, कोबी बारीक चिरून वापरू शकता. आणि ह्याच्यामधली जी कुठली भाजी जसं की सिमला मिरची जर आवडत नसेल तर नाही वापरला तरीसुद्धा चालेल. शिवाय तुमच्याकडे जर पालक असेल तर पालक बारीक चिरून ह्याच्यामध्ये वापरू शकता, शिवाय मेथी बारीक चिरून वापरू शकता. तुम्हाला ज्या कुठल्या भाज्या आवडतात त्या तुम्ही बारीक बारीक एकदम चिरून ह्या कटलेटमध्ये टाकू शकता, म्हणजेच की आणखीन आपलं पौष्टिक कटलेट होईल. बघा एक चार ना इतके मी कटलेट रव्यामध्ये घोळून घेतलेत.
बाकी जे राहिलेले कटलेट आहेत ना ते बघा आपण इथं शेवया घेतल्या होत्या का नाही चुरून, त्याच्यामध्ये घोळून घ्यायचेत आपल्याला ह्या पद्धतीने.
आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना एकूण सात इतके आपले कटलेट झालेत बरं का.
हे कटलेट शेवयामध्ये बुडवून झाल्यानंतर ना हाताने जरा असं दाबून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे ना ते चिकटले जातील, निघणार नाहीत ना म्हणून. कटलेटला जर तुम्हाला अशा शेवया किंवा रवा लावायचा नसेल ना, नाही लावला तरीसुद्धा चालेल, तरी पण छान कुरकुरीत असे हे कटलेट तयार होतात.
आता सर्व कटलेट तयार झालेत आपले. आता आपण हे तळून घेणार आहोत, म्हणजेच की फ्राय करून घेऊयात. त्याच्यासाठी गॅसवरती बघा पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये एक पळी इतकं तेल घातलं आहे. तेल छान सगळीकडे असं पसरून घेतलं आहे. आता आपल्याला एक एक करून ना हे कटलेट तेलामध्ये सोडायचे आहेत. आता कटलेट तेलामध्ये सोडण्यासाठी ही पद्धत मला सोपी वाटते, जे की स्पॅच्युलाच्या मदतीने. म्हणजे जर कटलेट हाताने सोडला ना तर जो रवा आहे ना तो आपल्या हाताला चिकटला जातो, म्हणून तुमच्याकडे जर उलताना असेल तर त्या उलतानाने तुम्ही अशा प्रकारे सोडू शकता.
गॅस मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे कटलेट तळण्यासाठी. गॅस जर फास्ट ठेवला तर कटलेट हे वरून तळले जातील, आतून कच्चे राहतील, शिवाय ते कुरकुरीत होणार नाहीत, मऊसूत असे हे कटलेट होतील. त्यामुळे तुम्हाला तळताना काळजी घ्यायची आहे. इथं गॅस मी पूर्णपणे बारीक ठेवलेला आहे. बघा एक छान बाजू अशी हलकीशी लालसर झाली की आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता दोन्ही बाजूंना छान अशा आपण तळून घेऊयात, म्हणजे छान प्रकारे याला क्रिस्पीपणा येतो. इतर वेळेस बघा बाहेरचं मुलं बर्गर खातात, मग बर्गरमध्ये सुद्धा टिक्की असते बघा. मग तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी टिक्की करून बर्गर घरच्या घरी करू शकता. किती करायला सोपं आहे. बनपाव तर आणायचे आहेत, ज्या तुमच्याकडे कोबी वगैरे भाज्या असतील त्या घालून एक स्लाईस घालायची चीजची, मस्तपैकी मध्ये हे तुम्हाला कटलेट घालायचं आहे. मग काय घरच्या घरी तुमचं बर्गरसुद्धा तयार. बघा दोन्ही बाजू हलका छान सोनेरी रंग येऊसपर्यंत बारीक गॅस करूनच हे कटलेट तळून घेतलेत बरं का. आता खाली एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल.
आपले जे शेवया लावलेले कटलेट होते ना ते सुद्धा आपण तेलामध्ये सोडून तळून घेऊयात.
बघा अगदी कमी तेलामध्येच हे तळून होतात बरं का कटलेट. साधारण अर्धी पळी इतकंच तेल ह्याच्यामध्ये घातलं आहे. आता एक बाजू भाजली की आता आपण ही सुद्धा पलटी करून घेऊ. गॅस मात्र तुम्हाला जरासुद्धा फास्ट ठेवायचं नाही, बारीक गॅसवरतीच हे कटलेट भाजून घ्यायचे आहेत बघा. आता हे सुद्धा आपल्या इथं कटलेट भाजून तयार झाले. आता आपण हे सुद्धा ह्या टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. आहा, रंग बघा हो काय भारी आलेला आहे. सकाळ सकाळी गरमागरम असे कटलेट खायला असतील तर कोणाला आवडणार नाही हो. अगदी करायला सोपे आहेत. जर तुमचा भात शिळा उरला त्याच्यापासूनही कटलेट करू शकता. आता तुम्ही म्हणाल शिळ्या भाताचे कटलेट करण्याच्या ऐवजी आम्ही फोडणीचा भात करून खाऊ. हो, फोडणीचा भात तर आपण दरवेळेस करतो, पण काहीतरी वेगळं कोणाला खायचं असतं बघा घरातील मंडळींना, मग त्यावेळेस तुम्ही असे कटलेट करून खाऊ शकता. करायला देखील किती सोपे होतं, काही नाही, फक्त भात मिक्सरला फिरवून हव्यात त्या भाज्या घालून कटलेटचा आकार देऊन तो फ्राय करायचे आहे, बाकी काहीच नाही. बघा आता आवाजसुद्धा ऐका.
संध्याकाळी छोट्या भुकेसाठी मुलांना बघा काहीतरी चटरपटर खायचं असतं, मग त्यावेळेस तुम्ही असे हे कटलेट करू शकता.
मी काही वेगळी सांगायची गरज नाही, तुम्हाला आवाजावरून अंदाज येतच असेल किती कुरकुरीत आणि हे टेस्टी कटलेट झालेले आहेत. मी सांगते ना म्हणून थोड्या तर प्रमाणामध्ये नक्की करून बघा. एकदा तुम्ही हे कटलेट केलात, घरातील मंडळीला आवडले ना तर आवर्जून तुम्ही पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही बरं का. तर तुम्ही हे कटलेट ना सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, खायला खूप भारी वाटतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका आणि हो, असेच छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.